शरीर घडायला सुद्धा आईच्या गर्भधारणेत नऊ महिने लागत आहेत, मग ती कमी करायला पण तेवढाच कालावधी दिला पाहिजे. जर आपण शरीराला जास्त प्रेशराईज करतोय तर हार्ट अटॅक किंवा बी पी, शुगर ह्यांसारखे सुद्धा आजार होऊ शकतात. तर हल्लीच्या मुलींची लाईफस्टाईल पूर्णपणे चेंज आहे. एकतर त्यांचा आहार तसा सकस नसतो, जास्त करून मोमोज किंवा मॅगी या लेवलचं फूड कन्झम्पशन जास्त आहे, गर्भधारणा होत नाहीये.
मुली जर जिममध्ये गेल्या तर त्यांची शरीरयष्टी मुलांसारखी दिसायला लागेल, हे कितपत खरं आहे? म्हणजे उपवासांमध्ये जो डाएट फॉलो करतात त्याचा शरीराला काय फायदा होतो का?
नाही, साबुदाणा खिचडी तर खूप पचायला जड आहे, खाऊच नाही. मेन म्हणजे महिलेला घरातल्या माहीत पाहिजे किंवा जो किचनमध्ये काम करतोय त्याला ॲक्च्युली डाएट माहीत पाहिजे सगळा, जेणेकरून आजच्या जेवणात काय बनवायचं आहे हे जर तिला माहीत असेल तर बेस्ट रिझल्ट्स मिळतील.
आणि असे कोणते पदार्थ तुम्ही सांगाल की ते प्रत्येकाने टाळायलाच हवे?
सर्व प्रकारचे जंक फूड्स आणि मेन साखर. तुम्ही फक्त वीस ते चाळीस दिवस साखर बंद करून बघा, चेहऱ्यावर इतका फरक पडेल की तुम्हाला म्हणजे कुठलं कॉस कॉस्मॅटिक वर्क नाही करत, एवढ्या बेस्ट रिझल्ट मिळतील.
नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या दैनंदिन जीवनात पाहत असतो, सोशल मीडियावर असेल, तुम्ही तुमचं वजन कसं कमी कराल, बऱ्याचदा दहा दिवसात मी दहा किलो वजन कमी केलं, की या सगळ्यांच्या मागे शास्त्रीय कारणं काय असतात आणि शास्त्रीयदृष्ट्या वजन कमी करणं, वाढवणं कितपत योग्य आहे, या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आज आपल्याबरोबर पियुष यादव आहेत. सरांनी कॅलिफोर्निया अमेरिका इथून आहाराविषयी ज्ञान घेतलेलं आहे आणि आहाराविषयीचे जवळजवळ सोळापेक्षा जास्त कोर्स त्यांनी केलेला आहे. तर सरांकडून आज आपण आहाराविषयीचे समज आणि गैरसमज याविषयी जाणून घेणार आहोत. तर सर, आपण आपल्या दैनंदिन आयुष्यात पाहतोय की आता समाजामध्ये खूप साऱ्या लोकांचं वजन वाढतंय, बऱ्याच लोकांचं वजन खूपच कमी आहे, शारीरिकदृष्ट्या एक असंतुलन आपल्याला पाहायला मिळतंय, याचं कारण नेमकं काय आहे?
त्याचे ॲक्च्युली खूप सारी कारणं आहेत, पण पहिलं कारण म्हणाल तर लोकांमध्ये आपण काय खातोय हे माहीत नसल्यामुळं किंवा लॅक ऑफ नॉलेज असल्यामुळं आपण नेमकं किती कॅलरीजचं कन्झम्पशन करतोय, त्याला आपण सोप्या भाषेत ओव्हर इटिंग म्हणू. ठीक आहे, ओव्हर इटिंग एक कारण आहे.
अच्छा
लोकांना न्यूट्रिशनबद्दल माहिती नसल्यामुळं ते कंटिन्युअसली जास्त खात जातात किंवा माहीतच नाही की आपण किती कॅलरीजचं कन्झम्पशन करतोय, सो त्यामुळं एक वाढू शकतं.
अच्छा.
दुसरं कारण म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स. आत्ताची जी लाईफस्टाईल आहे म्हणजे जास्त वेळ जागरण असेल, वेळेचं बंधन नाही, कधी पण जेवण केलं जातं, काही वेळेस ब्रेकफास्ट स्किप होतो, अशा गोष्टी आहेत. सो मग हे पण कारण असू शकतं. किंबहुना जंक फूड कन्झम्पशन. आजकाल बनवण्यासाठी वेळ नाही आहे, कारण लोक कसं होतं आहे, लाईफस्टाईल बिझी असल्यामुळं लोक रेडी टू ईट खाणं प्रेफर करतायत, त्यामुळे त्यांना मग हार्मोनल इम्बॅलन्स पण जसं की पी सी ओ एस असेल, थायरॉइड असेल, ह्या गोष्टींवर सुद्धा इम्पॅक्ट होतो, त्यामुळे सुद्धा ओव्हर वेट होण्याचे चान्सेस आहेत.
मग ओव्हरवेट असणाऱ्या लोकांना वजन कमी करायचं असतं, म्हणजे वजन कमी करणं म्हणजे नेमकं काय असतं? वजन कमी करताना बऱ्याचदा लोक म्हणतात फॅट लॉस करायचे, मसल लॉस करायचे, healthy weight gain, healthy weight loss असायला हवं.
ॲक्च्युली त्याचे दोन टाईप आहेत. एक असतं वेट लॉस. वेट लॉसमध्ये आपण पाणी, मसल, ओव्हरऑल बॉडी फॅट ह्याचं सगळं प्रमाण कमी करतो. म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीचं वजन शंभर किलो आहे, आपण ते पन्नास किलोपर्यंत ड्रॉप करतोय, तर त्याची साईज समजा डबल एक्सेल असेल तर तो एक्सेलपर्यंत किंवा एसपर्यंत आपण कमी करतोय वजन.
अच्छा.
पण ज्या दिवशी तुम्ही जिम बंद कराल किंवा जो काही डाएट तुमचं शेड्यूल चालू असेल ते आहे तसं रिगेन होणार.
हं, हं.
का तर ह्यामध्ये आपण वेट लॉस केलेला आहे. आपण ओव्हरऑल ह्याच्यात शेप मॅटर नाही करत, फक्त टार्गेट असतं वजन कमी करणं.
हां.
म्हणजे एखादा स्थूल दिसणारा माणूस फक्त लुकडा दिसू शकतो, ह्याला आपण वेट लॉस म्हणू शकतो.
हां.
रादर दॅन आपण जर फॅट लॉस करतोय तर फॅट लॉसमध्ये फक्त टार्गेटेड असतं मसल सेव्ह करून फॅट कमी करणं, असं आहे.
हं. अच्छा.
म्हणजे आपण ह्याच्यात वजन टार्गेट नाही करत, आपल्याला बॉडीला स्ट्रक्चरल एक गुड लुकिंग फिटनेस फिजिक आपण जे अचीव करतो ते फॅट लॉस जरी होऊ शकतं.
हं. अच्छा, म्हणजे वेट लॉसमध्ये आपण मसलसुद्धा बर्न करतो आणि फॅट पण बर्न करतो.
हां, आणि फॅट लॉसमध्ये फक्त फॅट्स, त्यामुळे आपल्याला एक अट्रॅक्टिव्ह शेप किंवा एक छान दिसणारं शरीरयष्टी मिळते.
आपल्या इम्युन सिस्टीमनुसार म्हणजे हेल्दी वेट लॉस म्हणजे काय आहे नेमकं?
हेल्दी वेट लॉस, आता तुम्ही बरेच डाएटचे प्रकार ऐकले असतील किंवा आता सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक प्रकारचे डाएट लोकांच्या समोर आलेले आहेत.
हं.
किटो डाएट असेल किंवा जी एम डाएट असेल, लिक्विड डाएटमध्ये एक डॉक्टरांचं ट्रेंडला होतं की तुम्ही लिक्विड डाएट करा काहीही न खाता.
हां. अच्छा.
तर असं काही जरी तुम्ही डायरेक्टली केलं तर लॅक ऑफ न्यूट्रिशनल किंवा न्यूट्रिशनल डेफिशियन्सीजमुळे तुम्हाला त्याचे परिणाम, जसे की प्रोटीन डेफिशियन्सी असेल, हेल्थ प्रॉब्लेम असेल, सेक्स ड्राईव्ह कमी असणं असेल, अनफर्टिलिटी म्हणजे गर्भधारणा होणं न होणं, ह्या गोष्टी आहेत.
हं, हं. हं. अच्छा अच्छा.
तर अशा बऱ्याच गोष्टींना फेस करावं लागेल. का तर प्रॉपर न्यूट्रिशन जर तुम्हाला मिळालं नाही तर तुम्ही ह्या गोष्टींना फेस कराल.
हं, हं. म्हणजे हेल्दी वेट लॉस करताना लोकांना कोणती काळजी घ्यायला पाहिजे?
बेटर वे की तुम्ही सोशल मीडिया किंवा असंच कोणताही डाएट न फॉलो करता एखादा आहार तज्ज्ञ तुम्ही हायर करा.
हां.
कारण कसं असतं, तुम्ही जर ब्लाइंडली डाएट डिझाईन केला, समजा एखाद्या गुगलवरती आता भरपूर प्रकारचे डाएट मिळत आहेत, तर तो त्यांनी एका पर्टिक्युलर केससाठी डिझाईन केलेला असतो.
हं. हं. अच्छा.
प्रत्येकाची लाईफस्टाईल वेगळी आहे, प्रत्येकाची फूड चॉईस वेगळी आहे, प्रत्येकाला आजार वेगळे असू शकतात, प्रत्येकाची जेनेटिक्स वेगळी आहेत, प्रत्येकाला त्याच्या बी एम आयनुसार प्रत्येकाचा वेगळा असतो.
हं.
तर बी एम आयनुसार सगळे तुमचे डाएट ठरतात. प्लस फिटनेस गोल काय आहे, तुम्हाला फॅट लॉस करायचा आहे, वेट लॉस करायचा आहे, सोबत कोणता आजार आहे का, त्या डेफिशियन्सीज जर विटॅमिनच्या वगैरे झाल्या तुम्हाला तर त्या कशा कव्हर करता येतील, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार फक्त आहार तज्ज्ञच करू शकतो.
अच्छा. हं, हं. हं, हं.
सो बेटर वे की तुम्ही एखाद्या आहार तज्ज्ञाकडूनच डाएट काउन्सिलिंग करावं.
अच्छा, म्हणजे एक असा ठोकताळा सगळ्यांसाठी लागू पडत नाही की तुम्ही ह्या गोष्टी खा, ह्या गोष्टी टाळा.
नाही लागू पडत.
काही लोकांचं मत असं असतं की आम्ही आमच्या आहारावरती नियंत्रण ठेवतो, पण आमच्याकडे जिमला जाण्यासाठी, व्यायाम करण्यासाठी वेळ नाही. मग ज्यांचं वजन वाढलंय ते फक्त आहाराच्याद्वारे वजन कमी करू शकतात का?
थोड्याशा रिझल्टपर्यंत करू शकतात, पण ट्रान्सफॉर्मेशनसाठी इम्पॉसिबल आहे ते.
अच्छा.
का एक total daily daily energy expenditure म्हणून एक टर्म आहे, म्हणजे आपण दिवसभरात किती एनर्जी खर्च करतो.
हं.
ओव्हरऑल बॉडी फंक्शनिंगसाठी सुद्धा आपल्याला एनर्जी लागते, म्हणून आपण आहाराचं सेवन करत असतो. म्हणजे आता मी हात हलवतो याला सुद्धा एनर्जी लागते, राईट.
अच्छा.
मग ही एनर्जी युटिलाइज होणं किंवा आता बोलण्याचा जॉब असतो, बोलण्याला सुद्धा एनर्जी खर्च होते. मग प्रत्येकाची लाईफस्टाईल काय आहे त्यानुसार त्याची दिवसा एनर्जी किती खर्च होते ठीक आहे, ही एक गोष्ट मॅटर करते.
बरोबर.
आणि त्यानुसार मग तो किती कन्झम्पशन करतो कॅलरीचं, ह्या ज्यावेळेस कॅल्क्युलेशन होतं त्यावेळेसच आपण सेफर, कसलंही त्रास न होता वेट लॉस किंवा फॅट लॉस करू शकतो.
अच्छा, म्हणजे एका ठराविक पातळीपर्यंत तुम्ही तुमच्या आहारावर नियंत्रण ठेवून वजन कमी करू शकता.
हां, वजन करू शकता. आणि जर तुम्ही ह्या कॅलरीज जर तुम्ही वर्कआउटनी बर्न करताय तर एक चांगल्या शेपमध्ये तुम्ही वर्कआउट करू शकता, म्हणजे फिजिक डेव्हलप करू शकता, ना की वेट लॉसमध्ये असं.
अच्छा. याच्याच उलट असं असतं की काही लोकांना लोकांचं मत असतं की आम्ही व्यायाम भरपूर करू शकतो, पण आम्ही आमचं फास्ट फूड खाणं सोडणार नाही.
हां,
मग असं होऊ शकतं की म्हणजे फक्त व्यायामाने वजन कमी होत नाही, आहाराचा खूप महत्त्वाचा रोल आहे.
नाही होऊ शकत. नाही. हां, आहाराचा ॲक्च्युली आहाराचाच खूप महत्त्वाचा रोल आहे.
अच्छा.
समजा एखादा ग्लास आहे, त्यामध्ये आपण पाणी पोर करतोय, ठीक आहे, पण मला रिकामा ग्लास पण हवा आहे, पण मी पाणी पोर करतोय, परत पितोय, परत पोर करतोय, परत पितोय, असं झालं ते.
हं. हं.
म्हणजे तुम्ही वर्कआउट करून त्या वजन कमी करण्यासाठी किंवा ट्रान्सफॉर्म होण्यासाठी कॅलरीज बर्न करताय खरं आहे, पण परत जंक फूड खाऊन एक्सेस कॅलरीजचं कन्झम्पशनसुद्धा करताय.
हं. हं.
मग तुमचा ग्राफ सरळ जाईल, कधी तो फॅट लॉस किंवा वेट लॉस होणार नाही, तुमचं वजन कमीच नाही होणार.
अच्छा, म्हणजे हे कॅलरीजचं गणित कसं असतंय? माणसाला किती कॅलरीजची गरज असते आणि फॅटमध्ये त्या कशा कन्व्हर्ट होतात?
कॅलरीजचा गेम ॲक्च्युली कसा आहे, प्रत्येकाच्या गोलनुसारच ठरतं.
हां.
ठीक आहे, जर तुम्ही जनरल फिटनेसमध्ये आहात, न्यूट्रिशन सांगतं की तुम्हाला दोन हजार कॅलरीज डेली कन्झम्पशन केलं पाहिजे.
अच्छा.
मग त्याच्यात प्रोटीनचं डिव्हिजन आलं, कार्बोहायड्रेटचं डिव्हिजन आलं, इवन गुड फॅट. लोकांना आता मध्ये एक ट्रेंड आहे की फॅट खाऊच नाही, ठीक आहे, लोकांना त्याच्याबद्दल माहीत नाही, पण फॅट तितकेच इम्पॉर्टंट आहेत आपल्या शरीरासाठी.
हां, बरोबर.
मग ह्या तिघांचं मिळून ज्यावेळेस कॅल्क्युलेशन येतो त्यावेळेस तुम्ही दोन हजार कॅलरीजपर्यंत मिनिमम डाएट कन्झम्पशन केलं पाहिजे जनरल फिटनेससाठी.
अच्छा, म्हणजे आपण नेहमी म्हणत असतो की फॅट लॉस करायचा आहे, फॅट लॉस करायचा आहे, पण फॅटचा पण आपल्या शरीरासाठी उपयोग असतोय आणि तो कसा असतोय?
हां हां आता फॅट म्हणाल तर फॅट ॲक्च्युली दोन टाईपचे आहेत. जे आपल्या शरीरावर असतं ते बॉडी फॅट म्हणू आपण, आणि जे आपण कन्झ्युम करतोय ते आपल्या शरीरासाठी बेनिफिशियल असेल, ज्यामध्ये आपण विटॅमिन्स पचवण्यासाठी, जसं की vitamin A D E K पचवण्यासाठी असेल, जॉईंट लुब्रिकेशनसाठी असेल, ब्रेन हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी असेल, किंवा ऑर्गन प्रोटेक्शनसाठी असेल.
हं. हं. हं.
इव्हन आता प्रत्येक ऑर्गनच्या किंवा मसलच्या बाहेर एक फॅटची लेअर आहे, ती जर आपण कन्झ्युमच नाही केली तर त्या फॅट लेअरला सुद्धा डॅमेज होऊ शकतो.
हं. अच्छा.
सो जेवढं तुम्ही फॅट, हेल्दी फॅट खाताय, गुड फॅट खाताय, तेवढं इम्पॉर्टंट पण आहे ते असं आहे.
अच्छा, ते हे हेल्दी फॅट काय मिळतात आपल्याला?
जसं की बेस्ट आहे तूप आपलं, किंवा ॲव्होकॅडो आत्ता एक ट्रेंडिंगला आहे, सगळ्या प्रकारचे सीड्स असतील, ड्रायफ्रुट्स असतील, बरेच ऑप्शन आहेत.
हं. हां.
हां,
अच्छा, आपण सोशल मीडियावरती वेगवेगळ्या प्रकारचे आहार पाहत असतो. लोक लोकांचा एक लोक त्याचा एक ट्रेंड सेट होत असतो की तुम्ही इंटरमिटन्ट फास्टिंग केलं पाहिजे, किटो डाएट केलं पाहिजे, जी एम डाएट केलं पाहिजे. हे आहाराचे प्रकार काय आहेत आणि नेमके ते कितपत सुरक्षित असतात?
ॲक्च्युली कीटो डाएट असेल किंवा इंटरमिटंट फास्टिंग असेल, इंटरमिटन्ट फास्टिंग म्हणजे बऱ्यापैकी आपल्या हिंदू धर्मात पाळलंच जातं. इवन जैन धर्म असेल किंवा मुस्लिम धर्मसुद्धा असेल, सात नंतर काही खात नाहीत, बरोबर आहे.
अच्छा. अच्छा.
तोच इंटरमिटन्ट फास्टिंग. मग ह्याच्यात सोळा ते अठरा तासांचा गॅप असतो, डिपेंड ऑन क्लायंट की त्याची रिक्वायरमेंट काय आहे. म्हणजे समजा तुम्ही सकाळी सातचं मील, रात्री सात वाजता एक मील घेताय, दुसऱ्या दिवशी अकरा तास म्हणजे सोळा ते अठरा तास होईपर्यंत तुम्ही काही खायचं नसतं.
हं. अच्छा.
त्याच्यात होतं काय, बॉडी पूर्णपणे डिटॉक्स फेजला जाते. म्हणजे जे एक्स्ट्राचे बॅक्टेरियाज असतील किंवा कॅलरीज असतील त्या बॉडी डिटॉक्स करून जाते आणि शरीर शुद्ध व्हायला मदत होते.
आणि कीटो डाएट काय असतोय?
कीटो डाएट ज्यामध्ये कार्बोहायड्रेट आपण पूर्णपणे निग्लिजिबल करतो. आता सोशल मीडिया पण हे पण टर्म आहे, लोक काय करतायत डायरेक्टली फॉलो करतायत.
अच्छा. अच्छा.
पण ज्यावेळेस मी एखाद्या क्लायंटचं ट्रान्सफॉर्मेशन करतो, आपण स्टेज वाईज त्याला कमी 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 कॅलरीज करत शेवटची स्टेज असते त्याची किटोसिस, असं आहे, ज्यामध्ये पूर्णपणे कार्ब म्हणजे चपाती, भाकरी, भात ज्या प्रकारचे कार्बोहायड्रेट आहेत ते आपण पूर्णपणे कमी करतो.
हं. अच्छा. अच्छा, म्हणजे चपाती, भात, भाकरी खायची नाही.
हां हां मग कीटो कीटो डाएटमध्ये मॅक्झिमम कॅलरीज ह्या आपण प्रोटीन आणि फॅट ह्याच्यातून घेतो.
मग खाणार काय त्या डाएटमध्ये?
कार्बोहायड्रेट अगदी वीस ते पन्नास ग्रॅम प्रतिदिवस एवढंच खाऊ शकतो आपण त्याच्यामध्ये.
अच्छा.
हां, मग ते पण पूर्ण शेवटची स्टेज असते आणि बऱ्यापैकी लोकांना माहीत नसल्यामुळे लोक बरेच जास्त काळ तो फॉलो करतात. पण किटोसिस ॲक्च्युली पंधरा ते पंचेचाळीस दिवस ह्याच्यापेक्षा जास्त नाही फॉलो करायचा, नाहीतर तुम्हाला वेगवेगळे आजारसुद्धा होण्याची शक्यता आहे.
हां. अच्छा. आणि जी एम डाएट काय आहे?
जनरल मोटर डाएट, त्याच्यात ॲक्च्युली कसं असतं, प्रत्येक डाएटमध्ये आपण म्हणजे सात दिवस वेगवेगळ्या फूड सोर्सचं कन्झम्पशन करायचं.
अच्छा.
तो पण एक डिटॉक्सिफिकेशनसाठीच बेस्ट ऑप्शन आहे, पण तो कितपत काम करेल डिपेंड करतो. सो मी शक्यतो रेफर नाही करत जी एम डाएट,
अच्छा. अच्छा. म्हणजे जी एम डाएट किंवा किटो डाएट असेल ते कायमस्वरूपी तुम्ही करू शकत नाही.
करू शकत नाही. हां,
बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की असं पाळलं पाहिजे नाही, म्हणजे ही एक चुकीची धारणा आहे.
थोडक्यात आपल्या इथं नवरात्री आहे ना प्रकार, काइंड ऑफ थिंग आहे जी एम डाएट, असं सोप्या भाषेत सांगायचं झालं तर.
हां. अच्छा.
नवरात्रीत फक्त आता आपण आपल्या इकडे चुकीच्या पद्धतीचं केलं जातं ॲक्च्युली, जिथं साबुदाणा खिचडी, चिप्स वगैरे हा प्रकार खाल्ला जातो, असं आहे.
हं. हां, हां. म्हणजे उपवासांमध्ये लोक जो डाएट फॉलो करतात त्याचा शरीराला काय फायदा होतो का?
हम्म. नाही, म्हणजे साबुदाणा खिचडी तर खूप पचायला जड आहे, खाऊच नाही.
अच्छा.
ॲक्च्युली फास्टिंग कसं झालं पाहिजे माझ्या माहितीत तर फक्त फळ आहार, म्हणजे बॉडीला पाचनसंस्थेला विश्रांती देणारे इतपत आणि आपल्याला त्रास नाही होणार ह्या लेवलचं तुम्ही फूड कन्झम्पशन करायचं आहे.
हं. अच्छा.
जसं की फळे असेल, एखादं लिक्विड ज्यूस असेल, दूध असेल, ह्या साऱ्या गोष्टी.
हं. आपल्याकडे उलट चालतं.
उलट चालतं, जास्त उलट
साबुदाणा तसा पचायला जड आहे.
पचायला जड आहे. हां, मग ज्या गोष्टीसाठी आपण उपवास करतो की पाचन संस्थेला रेस्ट मिळावी, ती होतच नाही, उलट आपण जास्त लोड देतोय.
आपण सोशल मीडियावर पाहत असतो की मी दहा दिवसात दहा किलो वजन कमी केलं, किंवा ट्रान्सफॉर्मेशनचे व्हिडिओज असतात की एक माणूस असतो, त्याचं पहिलं खूप वजन असतं, दुसऱ्या फोटोमध्ये तो खूप कमी झालेला असतो.
हम्म. हम्म.
आणि हे कितपत कितपत खरं असतं?
सोशल मीडिया ॲक्च्युली आता कसं आहे, एक नवीन प्लॅटफॉर्म आहे जिथं लोकांना उदरनिर्वाह किंवा अट्रॅक्शन करणं गरजेचं आहे, ट्राफिक म्हणू आपण त्याला.
हं, हं.
मग त्याच्यासाठी काही टॅगलाईन आपण हे करतात लोक, बूस्टअप करतात, असं आहे.
हं.
सो मग इतकं होत जरी असेल, शक्यतो नाहीच आहे, पण जरी कोणी केलं तर ते सेफर नसेल. सो माझं सजेशन असेल की नका करू एवढं क्विक, कारण ऑलमोस्ट प्र दहा की दिवसात काय कमी तर पोस्ट वाचले, दहा दिवसात तुम्ही दहा किलो कमी करा, हे करा, ते सेफर नाही आहे.
अच्छा.
म्हणजे
ते नेमकं कोणतं तंत्र वापरतात त्यामागं?
नाही सर्टिफाईड किंवा तज्ज्ञ तर तुम्हाला हा सल्ला कधीच देणार नाहीत की क्विक ट्रान्सफॉर्मेशन करा, कारण शरीर घडायला सुद्धा आईच्या गर्भधारणेत नऊ महिने लागत आहेत, मग ती कमी करायला पण तेवढाच कालावधी दिला पाहिजे.
अच्छा. हां.
जर आपण शरीराला जास्त प्रेशराईज करतोय तर हार्ट अटॅक किंवा बी पी, शुगर ह्यांसारखे सुद्धा आजार होऊ शकतात आपल्याला.
बरं. अच्छा.
नाही, सो सेफर ट्रान्सफॉर्मेशन तेच असेल जे शरीराला कुठलाही त्रास न होता, जेवण स्किप न करता जे फॅट लॉस केलं जाईल त्यालाच आपण हे म्हणू. कारण माझ्या प्रत्येक मील म्हणजे क्लायंट ज्यावेळेस मी डाएट डिझाईन करतो क्लायंटचा, त्यावेळेस प्रत्येक मीलला आपण त्याचा एक न एक न्यूट्रिएंट जो आहे तो त्याला मिळाला पाहिजे प्रत्येक मीलमध्ये, what ever पर प्रपोर्शनमध्ये.
हं. हं, हं.
ती काळजी प्रत्येक आहारतज्ञाकडनं घेतली जाते.
बऱ्याचदा असं सांगितलं जातं की तुम्ही साखर, तेल, तूप पूर्णपणे बंद केलं पाहिजे. यामागं किती तथ्य आहे?
ॲक्च्युली हेच मिसकन्सेप्शन आहे लोकांमध्ये की तुम्ही वरण तूप खाणं, म्हणजे आपल्या आता भारतीय पद्धतीत आहे की वरण भात तूप ह्याचं कॉम्बिनेशन करून आपण कन्झम्पशन करतो, मग ते अवॉइड केलं जातं. पण ते डिपेंड करतं, जर तुम्ही कॅलरीज काउंट करताय तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तूप खाऊ शकता.
हं.
तेल राहिला प्रश्न तेलाचा, तेलाचे भरपूर प्रकार आहेत, ठीक आहे.
हं.
रिफाईंड तेल तर मी शक्यतो नाहीच म्हणेन कोणालाही खायला, का त्याच्यावर खूप सारे प्रोसेस होतात, त्यानंतर आपण ते आहारात कन्झ्युम करतो, पण ज्या गोष्टीसाठी करतो त्यातनं ते पोषक तत्व मिळतच नाहीत.
अच्छा.
सो बेटर आहे की आपण कच्ची घाणी किंवा तूप वापरावं जेवण बनवायला.
तर बऱ्यापैकी आपण पाहिलं तर रिफाईंड तेलच खाल्लं जातं आणि घाण्याचं तेल खूप कमी प्रमाणात लोकं खातात.
हां, कमी प्रमाणात, कारण एक तर कसं होतं त्याची लाईफ किंवा रेट जास्त असल्यामुळे मे बी मिडल क्लास लोक आपण अफोर्ड नाही करू शकत, तो एक ऑप्शन असेल. किंवा तूप बनवायला आता लोकांमध्ये दुधाची पण तेवढी प्युरिटी राहिलेली नाही आहे.
रिफाईंड ऑइलचे काय दुष्परिणाम होतात आरोग्यावरती?
कोलेस्ट्रॉल असेल किंवा मेन त्याच्यात भेसळ काय आहे, इवन विटॅमिन ॲडेड जरी लिहिलं असेल तर तेवढे मिळत नाहीत आपल्याला ते. सो रिफाईंड तेल is not good for health.
अच्छा. बऱ्याचदा असं सांगितलं जातं की तुम्ही जिममध्ये गेला तर तुम्ही सप्लिमेंट घेता, सप्लिमेंट घेतल्याच नाही पाहिजे, त्याने किडन्या खराब होतात. खरंच की या सप्लिमेंटने किडन्या खराब होतात का? आणि हे सप्लिमेंट कोणासाठी गरजेचे असतात? सगळ्यांसाठीच गरजेचे आहेत का फक्त जिममध्ये जाणाऱ्यांसाठी गरजेचे आहेत?
सप्लिमेंटरी ऑप्शन कधी आहे, जर तुमच्या गोलनुसार जे काही न्यूट्रिएंटची रिक्वायरमेंट आहे ती जर तुम्ही आहाराद्वारे पूर्ण करू शकत नाही तर तुम्ही ते सप्लिमेंटरी घ्याऊ घ्यायला पाहिजेत किंवा घेऊ शकता. जर तुम्ही आहाराद्वारे घर घेत आहे सगळे न्यूट्रिएंट्स, तुमची रिक्वायरमेंट फुल फुलफिल होते तर काही गरज नाही आहे.
आणि यांचा किडन्यावरती परिणाम होतो?
किडन्यावरती हा होऊ शकतो, कारण मार्केटमध्ये जास्त मार्जिन कमवण्याच्या नादात what ever fake brands पण आहेत ज्यामध्ये अनेक भेसळयुक्त पदार्थ मिक्स केले जातात, जे की डोपिंग एलिमेंट म्हणू आपण, ते शरीरासाठी असे हार्मफुल आहेत.
हं. हं, हं.
सो होऊ शकतो जर तुम्ही एखादा चांगला ब्रँड किंवा ट्रस्टेड ब्रँड नाही वापरत आहे तर. सो जर तुम्हाला घ्यायचंच आहे एखाद्या तज्ज्ञाकडून घ्या, किंबहुना एक चांगला ट्रस्टेड ब्रँड घ्या, कारण त्याच्यात काय नेमकं आहे इन्ग्रेडियंटमध्ये हे नॉर्मल लोकांना शिक्षण माहीत नसल्यामुळं किंवा शिक्षण नसल्यामुळे, त्याचं नॉलेज नसल्यामुळं काही लोक घेऊ शकतात.
अच्छा. हं.
मग कदाचित हा तो होऊ पण शकतो इफेक्ट.
प्रोटीन आणि क्रिएटिन कसं काम करतंय म्हणजे माणसाच्या शरीरामध्ये?
प्रोटीन आता प्रत्येकाच्या गोलवरच आहे. जर तुम्ही जनरल फिटनेसमध्ये येता तर तुम्हाला मिनिमम वजनाच्या point eight to one gram प्रति किलो खाणं गरजेचं आहे डेली.
हं.
मग ते तुम्ही सप्लिमेंटरी करा, आहाराद्वारे करा, कसंही. आणि
तर म्हणजे माझं ऐंशी किलो वजन असेल ते पासष्ट ते ऐंशी ग्रॅम मी प्रोटीन खाल्लंच पाहिजे.
हां, प्रोटीन खायलाच पाहिजे.
आणि क्रिएटिनचा काय उ- आपल्या शरीरामध्ये उपयोग असतोय?
क्रिएटिन आपल्याला स्ट्रेंथ बूस्ट करण्यासाठी जास्त बेनिफिट आहे, बेनिफिशियल आहे म्हणून आपण. आणि क्रिएटिन ऑलरेडी आपल्या शरीरामध्ये डेव्हलप होत असतं, सो ते तुम्ही घेणं तसंही सेफ असेल. मग त्याच्यामुळे भरपूर फायदे आहेत आपल्याला पण.
आता आपण अ, पाहतो की मुलींमध्ये वजन कमी असण्याचं प्रमाण खूप आहे किंवा काही केसेसमध्ये वजन खूपच जास्त आहे. मग त्यांच्या आरोग्यावरती या वजनाचा परिणाम कसा होत असतो?
ॲक्च्युली माझ्या ऑब्झर्वेशनमध्ये जर बघाल तर हल्लीच्या मुलींची लाईफस्टाईल पूर्णपणे चेंज आहे. एकतर त्यांचा आहार तसा सकस नसतो, प्लस जास्त करून मोमोज किंवा मॅगी या लेवलचं फूड कन्झम्पशन जास्त आहे.
हं. अच्छा.
त्यामुळे त्यांना आता क्ला क्लिनिकला पेशंट पण येतात किंवा माझ्या फिटनेस क्लबवर पण पेशंट येतात ज्यांना गर्भधारणा होत नाही आहे.
हं.
मग त्याचं कारण पी सी ओ एस असेल, थायरॉइड असेल, ह्या गोष्टींना सुद्धा फेस करावं लागतं त्यांना.
अच्छा. मग या गोष्टींवरती कसं नियंत्रण आणता येऊ शकतं?
मॉडिफाईड लाईफस्टाईल असेल, योग्य संतुलित आहार घेणं असेल, फिजिकल ॲक्टिव्हिटी करणं असेल, या तीन गोष्टी करून आपण निश्चितपणे कंट्रोल करू शकतो.
मग बाहेरचं खाणं पूर्णपणे टाळणं गरजेचं आहे का?
बेस्ट ऑप्शन आहे, कारण एकतर त्या कशा हायजीन लेवलला बनवलेलं आहे हे माहीत नसतं, आपण काय खातोय नेमकं हे माहीत नसतं, त्यामध्ये कितीपत भेसळ आहे हे माहीत नसतं. बेटर आहे की आपण घरच्या घरी बनवून स्वच्छ आणि चांगलं खाऊ शकतो.
आपण समाजामध्ये एक असा समज पाहत असतो की मुली जर जिममध्ये गेल्या तर त्यांची शरीरयष्टी मुलांसारखी दिसायला लागेल, तर हे कितपत खरं आहे?
नाही, ॲक्च्युली मुलांनाच मसल मास बिल्ड करण्यासाठी खूप वेळ लागतो किंवा वर्ष लागतात, कारण मसल बिल्ड होण्यासाठी टेस्टोस्टेरॉन नावाचा हार्मोन शरीरामध्ये असणं फार गरजेचं आहे.
अच्छा.
ठीक आहे. मग महिलांच्या शरीरामध्ये तो अगदी निग्लिजिबल असतो पुरुषांच्या कम्पॅरेटिव्हली, म्हणजे पाच ते दहा टक्क्यापर्यंत.
अच्छा.
मग ज्या महिला पुरुषांसारख्या दिसत आहेत त्यांनी टेस्टोस्टेरॉन नावाचं हार्मोन एक्सटर्नली इंजेक्ट केलेलं असतं, त्यावेळेस त्यांचं शरीर पुरुषासारखं दिसतं, ना की फक्त जिम केल्यामुळं.
अच्छा.
अच्छा, म्हणजे जिममुळं महिलांची बॉडी एकदमच पुरुषांसारखी दिसन असं होणार नाही?
नाही नाही, तो निश्चितपणे तुम्ही जिमला जाऊ शकता.
आपल्या शाकाहारी पदार्थांमधनं आपल्याला सगळी पोषण तत्व मिळतात का?
जर तुमचं जनरल कॅटेगरी आहे, म्हणजे मला फक्त फिटनेस जपायचा आहे, तर you can get all nutrients.
हं. हं.
पण जर वेट लॉस आणि फॅट लॉस किंवा मसल बिल्ड करायचं आहे तर थोडासा गेम चेंज होतो, कारण बाकीचे न्यूट्रिएंट भलेही मिळतील पण प्रोटीन नाही मिळणार व्हेज सोर्सला.
अच्छा. अच्छा.
कारण
व्हेजमध्ये आपण ऐकत असतो की पनीर आहे, कडधान्य आहे, त्यामध्ये प्रोटीन्स आहेत, मग ते पुरेसे नसतात का?
ॲक्च्युली प्रोटीनचे दोन टाईप आहेत, एक इनकम्प्लीट प्रोटीन आणि कम्प्लीट प्रोटीन. त्या अगोदर प्रोटीनबद्दल जाणून घेऊ. प्रोटीन बनतं ॲमिनो ॲसिड्सपासून, ठीक आहे.
अच्छा.
ज्यामध्ये ॲमिनो ॲसिड्सची प्रोफाईल कंप्लीट आहे त्याला आपण कंप्लीट प्रोटीन म्हणू, आणि ज्याच्यात इनकम्प्लीट असते त्याला आपण इनकम्प्लीट प्रोटीन म्हणतो, ठीक आहे.
अच्छा.
मग इनकम्प्लीट प्रोटीन ज्यामध्ये ॲमिनो ॲसिडची प्रोफाईल नाही आहे ते सगळे फूड्स व्हेज सोर्स आहेत, त्यामुळे आपण ते कंबाईन करून खातो, जसे की डाळ भात असेल, राजमा चावल असेल, असं
अच्छा. अच्छा, म्हणजे नॉनव्हेजमधनं तुलनेने कंप्लीट प्रोटीन भेटतात आपल्याला.
कम कंप्लीट प्रोटीन मिळतात.
आणि असे कोणते पदार्थ तुम्ही सांगाल की ते प्रत्येकाने टाळायलाच हवे?
सर्व प्रकारचे जंक फूड्स आणि मेन साखर
साखरेचा काय दुष्परिणाम होतो?
भरपूर आहेत. तुम्ही फक्त वीस ते चाळीस दिवस साखर बंद करून बघा, चेहऱ्यावर इतका फरक पडेल की तुम्हाला म्हणजे कुठलं कॉस कॉस्मेटिक वर्क नाही करत, एवढ्या बेस्ट रिझल्ट मिळतील.
आहाराविषयी जागरूकता नाही आहे आपल्या समाजामध्ये जास्त, आणि बाहेरच्या देशामध्ये पूर्ण फॅमिली फॅमिली एक डाएट प्लॅन घेत असतात. मग पूर्ण फॅमिलीने डाएट प्लॅन घेण्याची काय गरज आहे?
न्यूट्रिशनचं शिक्षणच नाही आहे भारतामध्ये, त्यामुळे लोकांना डाएट काय असतो किंवा ह्या गोष्टी क्लिअरच नाहीत.
हं.
लोकांना वाटतं की डाएट फक्त जिममध्येच केला पाहिजे किंवा मी पेशंट आहे तर मी डाएट करायचं आहे, तर नाही.
हं.
आपण ओव्हरऑल फॅमिलीचा डाएट, आता माझ्याकडे क्लायंट काही क्लायंट आहेत ज्यांचा आपण ओव्हरऑल फॅमिलीचा डाएट डिझाईन करतो.
हं. अच्छा.
मेन म्हणजे महिलेला घरातल्या माहीत पाहिजे किंवा जो व्यक्ती किचनमध्ये काम करतोय त्याला ॲक्च्युली डाएट माहीत पाहिजे सगळा, त्याला न्यूट्रिशनचं नॉलेज पाहिजे. कारण शेवटी मार्केटमध्ये आपल्या इथं स्त्रीच किचन सांभाळते, सो बेटर आहे की स्त्रीला सगळं नॉलेज असणं, जेणेकरून आजच्या जेवणात काय बनवायचं आहे हे जर तिला माहीत असेल तर बेस्ट रिझल्ट्स मिळतील.
हां. हं.
मग तुम्हाला ऑलमोस्ट डॉक्टरकडे जायची गरज नाही जर तुमचं जेवण आणि पाणी चांगलं आहे तर.
अच्छा. अच्छा, म्हणजे पूर्ण फॅमिलीने डाएट प्लॅन घेण्याचे असे फायदे असतात.
हां,
तर पूर्ण फॅमिली जिम प्लॅन घेत असते का?
असते. माझ्या क्लबला पण बरेच फॅमिलियर असे येतात सगळे, म्हणजे पूर्ण कुटुंबाच्या कुटुंब वर्कआउटला येतं. मग एकतर ह्या बिझी लाईफस्टाईलमुळे त्यांना टुगेदर टाईम स्पेंड करायला मिळतो, हा पहिला बेनिफिट. त्यामुळे त्यांच्यातलं बॉन्डिंग ते छान राहतं.
हं.
प्लस अख्ख्या फॅमिलीची हेल्थ इम्प्रूव्ह होते, कारण फिजिकल ॲक्टिव्हिटी सगळे करतात, मग त्यांची मेंटल हेल्थ सुधारते, त्यांचे फिजिकल हेल्थ सुधारते, ओव्हरऑल परफॉर्मन्स वाढतो, स्ट्रेस बर्स्ट आउट होतं, नात्यांमधली जवळीकता येते आणि हेल्थ सुधारतेच आहे.
हं. शेवटी जाताना तुम्ही आमच्या ऑडियन्सला अशा कोणत्या टिप्स सांगाल की जनरली जनरल फिटनेस ठेवण्यासाठी ते प्रत्येकासाठी गरजेचे आहे?
ॲटलिस्ट एखादा असा फूड सोर्स जो की तुम्ही प्रत्येक मीलमध्ये तुम्हाला प्रोटीन रिक्वायर्ड जे असतं आपल्याला ते पूर्ण करेल, आणि फायबर कंटेंट म्हणजे जसं की सलाड वगैरे असतील, हे तर तो कंपल्सरी ॲड केले पाहिजेत. पाणी प्रॉपर करा. अजून एक वॉटर थेरपी म्हणून असते, ज्यामध्ये फक्त पाण्याद्वारे आपण ऑलमोस्ट पन्नास ते साठ हजारापासून दूर राहू शकतो, जर आपण बॉडी प्रॉपर हायड्रेटेड ठेवतोय तर, फक्त पाण्याद्वारे.
हं. अच्छा. पियुष यादव सरांनी आहाराविषयी आज आपल्याला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचे आभार.